नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मैत्र दिनाच्या माझ्या तमाम मित्रांना हार्दिक शुभेच्छा. या दिनानिमित्त पु ल देशपांडे यांची अतिशय छान कविता एक आपण पाहतोय. चला तर मग बघूया ती कविता. त्या कवितेचं नाव आहे पार्टी नकोय मित्रा तुझी येवून फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या भेटून फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. पैसे नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी येऊन फक्त भेटत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यात सुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार बिंदास्त फोन करत जा. काय आहे आयुष्य अजून निदान मनातले वाटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा लुटत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोय संपर्कात तेवढं राहत जा. काय हवंय काय नको तुला कुणाला तरी सांगत जा. मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढी जपत जा. आम्ही मस्त जगतोय तसाच मस्त जगत जा. पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी येऊन फक्त भेटत जा. धन्यवाद.